आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मोटरसायकल चोरणारे गुन्हेगार पवारवाडी पोलिसांच्या जाळ्यात, चोरीच्या 30 मोटरसायकली व 1 ट्रॅक्टर हस्तगत. नाशिक जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी ना उघड गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने मालेगाव ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू तसेच मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांनी ना उघड पोलीस मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीचे सध्याच्या वास्तव्याबाबत माहिती घेऊन पवारवाडी पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी राहुल खताड यांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पवारवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल खताड यांचे पथकातील अधिकारी व अंमलदार हे ना उघड मोटरसायकल चोरीचे गुन्ह्याचा तपास करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शहेजाद सय्यद इक्बाल राहणार सलमताबाद मालेगाव व शेख युसुफ शेख अयूब राहणार गुलशेरनगर मालेगाव यांनी पवारवाडी पोलीस स्टेशनकडील गुन्हे रजिस्टर नंबर 190/2025 व 196/2025 मधील गाडी चोरी केली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार पवारवाडी पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने सवतगाव फाटा परिसरात सापळा रचून गुन्हेगार नामे शहेजाद सय्यद इक्बाल व शेख युसुफ शेख अयूब दोन्ही राहणार मालेगाव यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेला आरोपी शहेजाद सय्यद इक्बाल, शेख युसुफ शेख अयूब यांना अधिक विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार शेख माजिद अब्दुल हमीद राहणार रौनकाबाद मालेगाव व प्रल्हाद प्रमुख उर्फ भूषण राहणार सवतगाव तालुका मालेगाव, देवीदास नानाजी वाघ राहणार सवतगाव तालुका मालेगाव यांनी नाशिक जिल्ह्यात तसेच मालेगाव तालुका व शहर परिसरातून एकूण 30 मोटरसायकली, 1 ट्रॅक्टर चोरी केल्याची कबुली दिली आहे. वरील आरोपी शहजाद सय्यद इक्बाल व शेख युसुफ शेख अयूब, शेख नाझीम अब्दुल हमीद व प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण देवीदास नानाजी वाघ याचे कब्जातून चोरीच्या 30 मोटरसायकल किंमत 18 लाख व 30 लाख रुपये ट्रॅक्टर असा एकूण 21 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर आरोपीने कबुली दिल्यावरून पवारवाडी पोलीस स्टेशनसह किल्ला छावणी, मालेगाव कॅम्प, नांदगाव, निफाड, पिंपळगाव, कळवण, चांदवड, पंचवटी पोलीस स्टेशन, नाशिक शहर, धरणगाव पोलीस स्टेशन, जळगाव अशा पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे 14 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यांना पवारवाडी पोलीस स्टेशनकडील गुन्हे रजिस्टर नंबर 190/2025 व 196/2025 BNS कलम 303(2) या गुन्ह्यात हजर करण्यात आले असून मोटरसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू तसेच मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे पवारवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल खताड, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाडे, पोलीस हवालदार संतोष सांगडे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे 14 गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सागर गांगुर्डे.